नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सोमवार, आज घटस्थापनेचा दिवस. आजपासून नवरात्रीची सुरुवात झाली. दोन दिवस काही ब्लॉग केलाच नव्हता, कारण आमची पण घरात दसरा काढायची गडबड चालू होती. आता सगळं कपडे भांडी सगळं स्वच्छ घर करून झाले.
म्हणून म्हणलं तोवर माळा करावा हडकल तरी.
माती आणायला
मग काय तर सर चिखलात फसल्यावर कशी आणू रासारी पाऊस आहे.
हम्म. आज घटाला पानाची माळ असते. हा त्या पहिल्यांदा माळ करून घ्यायला लागले त्या, आणि मग परत घटस्थापना करायची. पोरांना पण सुट्टी आज, सुट्टी त्यामुळे सकाळपासून आज भांडणं चालू आहे ती. आणि सगळ्यांना नवरात्रीच्या आणि घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. काय करतोय बाल्याला? आमच्या ज्योत आणायला जायचं होतं, रात्रीच गेले ती देवीची ज्योत आणायला. ह्या वर्षी पहिल्या माळाला आणायची ज्योत. होय बाल्या, पप्पाने नेलं नाही म्हणून रुसलाय काय? जायचं होतं काय तुला? गेल्या वर्षी गेलता का नाही बाल्या तू?
कधी
गेल्या वर्षी गेलता की ज्योत आणायला?
मोठं होतो का तो?
बारका होता. ह्या वर्षी पावसामुळे नेलं नाही तुला. खालच्या ऊसाच्या रानातनं माती आणली घट घालायला. काल पावसाने लयच राडा केला. नऊ वाजता जे चालू झाला पाऊस ते उघडलाच नाही, त्यामुळं देवीपुढचं लायटिंगचं काम पण अर्धच राहिलं. आणि काल रात्री जाणारी ज्योत आणायला पहाटे गेली ती. आता त्या घट घालायला लागल्या त्या. पहिल्यांदा देवपूजा करायची.
देव धुवून घेतले तर
आजी काय करती?
घट घालायचं आपला घट घालून झाला आता सगळं माती आणली, माळा केल्या, देवपूजा झाली, आता घट घातला झालं आपलं. आता रोज जायचं देवाला.
अरे दिसतोय का बघ माळ.
जय आई अंबाबाई. पाया पडा सगळीजण हो बर का, देवाच्या पाया पडा सगळी.
जा दे जा इकडे.
राधा
काय करायचे बाल्या? कसं नाटक करायचे?
तिकडं बोला पकडला.
कशामुळे रडायचे र?
थांब थांब, नाटक करायच्या आधी मी देत नाही का शाबू? नाटकच करावं लागतंय का?
आदूला म्हणते रडायचं नाटक कर, शाबू देते ती.
हा आल्यावर तुला देते का नाही मी शाबू?
घातला का देव? देव बसला घट घातला दोन्ही पण मग एवढं भरला की बर.
हम्म घातलं हा सोनाने भरला मळवट सगळ्या बरोबर.
थोरल्या सोनं ना
मोठ्या सगळ्यात मोठी सून आहे ती.
शुभांगी ताईने गाय बसलं काय?
हम्म हम्म
बरं.
ह्याला गोंडच नाही तर कशी लावू? पकाडच उडवू दे आता.
<laughs>
तू कशी आहे? माती जाईल की त्यात?
घटस्थापना झाली, आता फराळ करायला लागलोय. आमच्या घरात चौघांचा उपवास असतो नवरात्रीचा नऊ दिवस, आत्याचा, आमच्या दोघींचा आणि ह्यांचा. आणि पोरं पण असते ते आमच्या संग शाबू खायला. चला फराळ करून घेऊ आता, या सगळ्यांनी फराळ करायला. हिरवी मिरची कुटून शाबू केलाय
राहते धर तुला.
आणि शेंगा भाजल्या त्या. चला फराळ करून घेऊ आता. सहा वाजत आल्या त्या आणि दुपारनं आम्ही फराळ केल्यापासून पाऊस चालूच आहे. नवरात्रीची सुरुवात केली पावसानं चांगली. नाही तर आता मामाने गुरं आणले ती माळावरनं, गुरं बांधले ती. आता गेल्या त्या मागं. आज देवीपाशी जेवण असतं ज्योत्याच्या दिवशी, त्यामुळे स्वयंपाकाला गेले त्या आत्या. थोड्याच वेळात ज्योत येईल आता. पाऊस मात्र चांगला चालू आहे. आणि काल रात्री नऊ वाजता गेलेली लाईट आमच्याकडली, अजून लाईट आली नाही. पाणी पूर्ण संपले आता वापरायचं, पिण्याचं थोडंसं कळशीभरच पाणी राहिले. रात्रीच्या साडेआठ वाजले ते आता. म्हणजे आता घराजवळ आली ज्योत. अं, ज्योतीला बाबा <laughs> काय म्हणते राधा? ज्योतीला वावण्यासाठी तर ताट केले. चला आता आपल्या घराजवळ येते ज्योत. आता पूजा करून घेऊ ज्योत आल्या आल्या आणि मग ज्योतीसोबत देवीकडे जाऊ.
आण बाय चालू. चल उतर.
ताट करून घेतले ओवाळण्यासाठी. घराजवळ आले ज्योत. लाईट नाही त्यामुळे एवढं दिसत नाही. मंदिराकडे यायला लागले ज्योत आता. बाल्याच्या बाबाच्या हातामध्ये ज्योत. चला मंदिराकडे जाऊ आता आरती करायला. आता आरती करून घेऊ. लाईट नसल्यामुळे काही एवढं दिसत नाही. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.